नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आशा करतो की सगळे काही ठीक असतील, मस्त असतील, आनंदात असतील. आज आपण नवीन ब्लॉग करतोय, त्यासाठी आपण आज बानकोट किल्ल्यावर आलो आहे. बघा, बानकोट म्हणजेच दुसरं नाव म्हणजे हिम्मतगड. हा आहे बघा, माझ्या मागं तुम्हाला दिसतोय एकदम सुस्थितीत असलेला हा बानकोट किल्ला. तर चला बघूया आपण बानकोट किल्ला कसा कसा आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत बानकोट किल्ल्यावर. बानकोट किल्ल्याला तीन नावं आहेत: बानकोट किल्ला, हिम्मतगड आणि विक्टोरिया किल्ला. हा आहे बानकोट किल्ल्याचा प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार. आणि हा बघा मित्रांनो, पूर्ण समुद्रकिनारा, जिथे सावित्री नदी आणि समुद्राचा संगम होतो ते ठिकाण. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. या किल्ल्याचा प्रकार समुद्र किल्ला असून याची उंची 300 फूट आहे. हा किल्ला महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील dapoli पासून 47 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला मानला जातो आणि हा किल्ला सावित्री नदीच्या काठावर असलेल्या व्यापार मार्गाचे रक्षण करण्यासाठीची एक प्रमुख जागा आहे. हा मार्ग महाडपर्यंत जात होता, जो मध्यकालीन काळात व्यापारीसाठीचा एक व्यस्त मार्ग होता. मित्रांनो, हा किल्ला जांभा दगडात बांधलेला असून किल्ल्याभोवती खडकात खोदलेले खंदक आहेत. गडाला दोन दरवाजे आहेत. बानकोट खाडीला लागून असलेली उत्तरी प्रवेशद्वार हे मुख्य द्वार आहे, तर पश्चिमेचा दरवाजा पठारावर उघडतो. मुख्य प्रवेशद्वारावर ओट्या आहेत. पुढे नगारखाना असून सावित्री नदी पाहण्यासाठी पायऱ्या चढून जाता येते. तसेच पश्चिम दरवाजावरून तटबंदीवर पोचता येते. या किल्ल्यावर रौद्ररूप मारुतीचे एक छोटेसे मंदिरसुद्धा आहे. हे तुम्ही पाहू शकता, रौद्ररूप मारुतीचं मंदिर, एका दगडात कोरलेली मूर्ती.
आता मित्रांनो, आपण पश्चिम साईडला आलो की एक विहीर मिळते, ती आपण विहीर बघूया. ही विहीर आत्ता सध्या पडलेल्या अवस्थेत आहे. ही विहीर आधी किल्ल्याच्या बाहेर होती, ती काही काळानंतर तटबंदी वाढवून आतमध्ये घेतली गेली. पूर्वीच्या काळात या विहिरीमधलेच पाणी किल्ल्यावरील लोक वापरत होते. या किल्ल्यावर एक चोर दरवाजासुद्धा आहे, तो या विहिरीच्या आसपास जवळ आहे, पण तो आता सध्या काही कारणास्तव बंद केलेला आहे. तर मित्रांनो, हा समोरचा डोंगर म्हणजेच दक्षिण काशी म्हणजेच श्री harihareshvar मंदिर आणि त्याच्या सोबतीला हा अथांग समुद्र. निजामशाहीच्या अस्तानंतर हा किल्ला विजापूरकरांच्या आदिलशाहीच्या आधिपत्याखाली होता. 7 मार्च 1733 रोजी संभाजी आंग्रे यांनी सागरामार्गे बाणकोट घेण्याची तयारी सुरू केली. यामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या आज्ञेप्रमाणे महाडमधून हरिमोरेश्वर हे देखील आंग्रेंच्या मदतीला गेले. 23 मे 1733 रोजी आंग्रे यांचे सरदार बंकाजी नाईक महाडिक यांनी बाणकोट जिंकून घेतलं. 4 सप्टेंबर 1733मध्ये बानकोट किल्ल्याचा अधिकारी हरजी नाईक कदम याने बाजीराव पेशव्यांना पत्र लिहून सरलेख कान्होजी निवृत्त्यानंतर किल्ल्याच्या परिस्थितीचे वर्णन केले आहे. नंतर इसवी सन 1755मध्ये कमांडर जेम्स या इंग्रज अधिकाऱ्याने तुळाजी आंग्र्याकडून बाणकोट जिंकून त्याचे नाव फोर्ट व्हिक्टोरिया ठेवले. पुढे मराठे इंग्रज तहानुसार इंग्रजांनी बाणकोट मराठ्यांना परत दिला व मराठ्यांनी फोर्ट व्हिक्टोरिया नाव बदलून पुन्हा हिम्मतगड असे ठेवले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. तसंच मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, तर प्लीज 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 सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा माझ्या व्हिडिओला. तर मित्रांनो, भेटू आता पुन्हा एकदा अशाच भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.